विद्यार्थी मित्रांनो, आज आपण KNOWLEDGE AND CURRICULUM अर्थातच ज्ञान आणि अभ्यासक्रम या पेपर अंतर्गत ज्ञानाची गुणवैशिष्ट्ये या संदर्भात माहिती घेऊया. मानवी जीवनात ज्ञान व शिक्षण यास विशेष महत्त्व आहे. आयुष्यभर मानव ज्ञान मिळविण्यासाठीच प्रयत्नशील असतो. मानवास ज्ञानसंपन्नता असणे म्हणजे प्रगत किंवा विकसित असल्याचे लक्षण वाटते. मानवी समाजात शिक्षणाची सुरुवातच ज्ञानग्रहण करणे आणि ज्ञानदान करणे या हेतूने झाली. मानवाच्या जीवनात मानव वैविध्यपूर्ण घटकांचे, परिस्थितीचे अनुभव घेत असतो. अशा विविध अनुभवातून मानवास वस्तुस्थिती, माहिती, सत्य याची जाणीव होते व यातूनच ज्ञानसंपादनाची प्रक्रिया सुरू होते. यानंतर आपण पाहूया ज्ञानाचा अर्थ. ज्ञान या संकल्पनेचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारे सांगितला जातो. विविध मार्गांनी माहिती गोळा करणे, माहितीचा वापर करून चिंतन करणे, वैविध्यपूर्ण अनुभव घेणे यांचा ज्ञानसंकल्पनेत विचार केला जातो. तसेच स्वतःच्या जाणीवेतून अर्थ प्राप्त करणे, अंतप्रेरणेची निर्मिती करणे, स्व अनुभव घेणे अशा बाबींचा ज्ञान या संकल्पनेत समावेश होतो. ज्ञानसंपादनासाठी व्यक्तीस मानसिक क्षमता, वैचारिक क्षमता आत्मसात कराव्या लागतात. विविध विचारवंतांनी ज्ञान याबाबत आपले विचार मांडलेले आहेत. हे विचार आपण विविध व्याख्यांच्या आधारे पाहूया. पतंजली योगसूत्रानुसार वृत्तीरहित मन म्हणजे ज्ञान किंवा आत्म्याचा प्रकाश म्हणजे ज्ञान अशी ही व्याख्या त्यांनी केलेली आहे. यानंतरची व्याख्या आहे Random House Dictionary of the English Language. सुसंघटित माहिती म्हणजे ज्ञान किंवा सुसंघटित माहिती प्राप्त केल्यावर होणारा समज किंवा येणारी जाणीव म्हणजे ज्ञान होय. प्लेटो यांच्या अनुसार ज्ञान म्हणजे आकलन किंवा संवेदन किंवा ज्ञान म्हणजे खरा विश्वास होय. ज्ञान म्हणजे ज्ञानाविषयी तार्किक निवेदन किंवा त्याचा तार्किक आधार होय. यानंतरची व्याख्या आहे स्टॅनले डेव्हिस यांची. माहितीचा उपयोग करण्याची क्षमता म्हणजे ज्ञान होय अशीही त्यांनी व्याख्या केलेली आहे. खऱ्या अर्थाने ज्ञानाची संकल्पना ही मूलभूत आहे. तिची व्याख्या आपण करूच शकत नाही, कारण ज्ञान ही संकल्पना अत्यंत व्यापक आहे हे लक्षात येते. ज्ञान म्हणजे केवळ शब्दज्ञान नव्हे किंवा पुस्तकी ज्ञानही नव्हे. ज्या ज्ञानाला अनुभवांचा आधार नसतो, तसेच जे ज्ञान व्यवहारात व जीवनात प्रतिबिंबित होत नाही ते खरे ज्ञान नव्हे. ज्ञान हे मानवास सद्गुणी, सदाचारी व नीतिमान बनवतो.